नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी सोनाली घवाळी. मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनलला तुमचं एकदा स्वागत आणि एक छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आज जेवणाचा बेत नव्हता आणि काय करायचं ठरलं नव्हतं, तर अचानक आमचं ठरलं असं की मिसळपाव करायचा म्हणून. तर आता मी मिसळपाव बनवत होतो, पण आला होता कंटाळा, पण बनवलेले आम्ही तरी पण. तर आम्ही आता सुरुवात करणार आहे मिसळपाव बनायला. मेन कुक आहे आपली साक्षीताई, साक्षी बनवणार आहे. आपण फक्त तिला हेल्पर म्हणून आहे. कांदा वगैरे कापून देणं आपण सगळं करणार आहे आणि ती बनवणार आहे. आणि तिने आता बनवायला घेतलं आणि तिला दाखवते तुम्हाला ती काय काय बनवते, ती काय काय टाकते. तर इकडे तिने कांदा वगैरे सगळं टोमॅटो वगैरे टाकून घेतला नाही, मिरची वगैरे अद्रक लसूण पेस्ट वगैरे टाकला नाही. तर अशी आमची साधीसुधी मिसळ मिसळ आहे. तर तुम्ही पण या नक्की खायला. मस्त असा घमघमीत वास सुटला होता, चांगली झाली होती. तर हा आता त्याच्यात टाकला नाही मिसळ मसाला. असं सर्व मसाले सर्व टाकलं नाही. तर मंडळीनं कधीतरी असं काहीतरी बनवून खायचं. रोजचं जेवणाचा पण कंटाळा येतो, नुसतं डाळ भात वगैरे खाऊन, भाजी वगैरे खाऊन. कधीतरी वेगळं काहीतरी ट्राय करून बघायचं. तर आम्ही आज काहीतरी वेगळं ट्राय केलं, तुम्ही पण कधीतरी वेगळं ट्राय काहीतरी ट्राय करून बघा. आणि याच्यामध्ये हे आता मूग मटकी टाकला नाही, आम्ही पण कधी बनवत नाही, पण फर्स्ट टाईम बनवलेले आहे. तर आपण जे करायचं त्याच्यात गोड मारून घ्यायचं आणि गप्पने खायचं. तर साक्षीने सगळं टाकलं नाही आणि रेडी झालं. आणि बटाटे असं झालं की बटाट्यांचा विषय की विष ओमकारला माहीत नव्हतं जेवण करायचं होतं की काय नाही, तर त्यानं त्याच्यासाठी बटाटे कापलेले, ते बटाटे पण त्या मिसळमध्ये टाकलेले. <laughs> बटाटे मिसळ असं झालं आहे ते. आता फायनली मिसळ आपली तयार आहे आणि आपण आता सर्व खायला बसलो आहे. इकडे प्रत्येकानं आपापलं काय काय वाटगं वगैरे काय भेटेल ते घेतलं नाही. मुंबईला तुम्हाला माहिती आहे ना, तिकडे शर्म्याला साक्षीला कॉलेजला हे पाहिजे कंदील, त्यासाठी ते कंदील बनवलं नाही, ते दाखवते, बोलते कंदील दाखव माझे मी बनवलेले. तिकडे कंदील दाखवते आणि मी घेतलं टोपातच खायला, आपली गावची सवय आहे. तर मग मित्रांनो मंडळीनो सगळं झालं आहे, मिसळ ओव्हर झालं आहे मला, मिसळ वगैरे झालं सगळं खाऊन. तर असा होता आजचा दिवस. तर उद्या जायचं कामाला. तर कसा.